गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील सोडगेमळा परिसरात पाणी भरत असताना विद्युत मोटार बंद करताना विजेचा धक्का बसून महिलेचा मृत्यू झाला. बेबीजान साहेबलाल नदाफ वय वर्षे एकोणचाळीस असे मृत महिलेचे नाव आहे. ही घटना शनिवारी सकाळी घडली, तर या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली. इचलकरंजी शहरातील कोल्हापूर रोडवरील डॉक्टर लांडे हॉस्पिटलच्या मागे बेबीजान नदाफ या कुटुंबासमवेत राहण्यास आहेत. शनिवारी सकाळी नळाला पाणी आल्याने त्या पाणी भरत होत्या. पाण्यासाठी त्यांनी विद्युत मोटार जोडली होती. पाणी भरून झाल्यानंतर बेबीजान या विद्युत मोटार बंद करत असताना त्यांना जोराचा विजेचा धक्का बसला. या धक्क्याने त्या उडून जमिनीवर पडल्या. नातेवाईकांनी त्यांना तातडीने उपचारासाठी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केले, परंतु त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यांच्या मृत्यूच्या घटनेने नदाफ कुटुंबियात शोककळा पसरले. नातेवाईकांनी रुग्णालय परिसरात गर्दी केली होती. तर बेबीजान नदाफ यांच्या पश्चात पती, दोन मुले, सासू असा परिवार आहे. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे.